चला तर मंडळी, आज आपण पोहे, उपमा, पराठे, सुजीचे जे काही पदार्थ आपण बनवून खात असतो, स्नॅक्स वगैरे, आज बिलकुल बनवणार नाही. एकदम हटके आजचा कुरकुरीत सॉफ्ट असा आजचा गरमागरम नाश्ता तयार करणार आहे. लहानापासून तर मोठ्यांना सर्वांनाच हा आवडणारा एकदम टेस्टी आजचा जबरदस्त नाश्ता बनणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका, कारण की नवीन रेसिपी आहे तुमच्यासमोर आजची, एकदम बढिया हटके आजची रेसिपी बनवणार आहे. खायलाही टेस्टी आणि कमी वेळामध्ये कमी सामानामध्ये बनणारी. तर चला, चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. इथं एक मोठं भांडं घ्यायचं आहे, एक कप बेसन इथं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. मोठंच भांडं वापरायचं आहे इथे आपल्याला. तर इथे आपण काही सुके मसाले वगैरे जास्त ॲड करणार नाही. इथे मी बेसन जर मापाने जर घेतलं तर दोनशे ग्रॅम इथे माप आहे मोठ्या भांड्याचं. तर इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त कलर येण्यासाठी इथे हळद. जसं आपण ढोकल्यासाठी बॅटर लावतो ना, बस तशाच पद्धतीचं दोन टीस्पून इथे घातलेली साखर आणि इथे घालायचं आहे आल्याचा तुकडा बारीक कसून. आता इथे काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि चांगलं इथे आपल्याला एकदम थिक बॅटरही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम इथे आपल्याला बॅटर लावायचं आहे. तर चला बॅटर लावून घेऊ फटाफट. दोन तीन मिनटं लागतात चांगलं इथे बॅटर वगैरे फिरून तयार होण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही, एकदम आपण ढोकळा वगैरे बनवतो ना, बस तशाच पद्धतीचं इथं आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा चम्मच घातलेला आहे ऑइल, कोणतंही ऑइल इथं घालू शकता, पण सरसोचं तेल जे आहे ते नाही घालायचं आहे. इथं चांगलं इथं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, बॅटर माझं मस्त इथे तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला एकदम मी थोडासा इथे बेकिंग सोडा टाकत आहे, जे आपण भजे वगैरे बनवतो बस तेच माप आपल्याला इथे थोडंसं एक चुटकी घालायचं आहे. आणि इथे अर्धा लेमन ज्यूस घालायचा आहे आपल्याला. जास्त आपण इथं दही वगैरे जर तुम्हाला आवडत असेल तर दही घाला किंवा इथं लेमन अर्धा इथं आपल्याला घालायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त सोड्यावर जर आपण हे लेमन ज्यूस इनोचं काम करतो हा, तरी मी इथे इनोचा वापर करणार आहे. त्याच्या मस्त असा सॉफ्ट इथे आपले आजचा स्नॅक बनणार आहे, एकदम टेस्टी, एकदम दिसायलाही सुंदर, खायला खूप टेस्टी. तर बस थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीचं आपल्याला हवं, एकदम अशी रेमेन जशी येत आहे तशाच पद्धतीचं इथे आपल्याला बॅटर हवं. तर चला आता याच्यासाठी आपण चटणी तयार करून घेऊ. सर्वात आधी इथे मिक्सीचा पॅन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं, आल्याचा तुकडा घालायचा. इथे दोन मी हिरवी मिरची तोडून इथे टाकणार आहे आणि इथे आपली चण्याची डाळ आहे बारीक, आणि इथे साखर दोन टीस्पून घालायचं आहे आणि इथे लेमन ज्यूस वगैरे घालायचं आहे. दहीसुद्धा घालू शकता तुम्ही, इथे मी दहीसुद्धा घालणार आहे. तर हे आपण त्याच पाण्याने इथे मस्त इथे चटणी वाटून घेऊ. तर चला हे बघा छान मस्त साखर आणि लेमन ज्यूसमुळं कसा इथे चटणीचा कलर बिलकुल बदलत नाही, एकदम एकदम ग्रीन कलर तुम्हाला दिसत असेल. तर आता याच्यासाठी आपण तडका लावून घ्यायचा आहे. तर इथे मोहरी जिरा घालायचा आहे, थोडीशी कढीपत्ता घालायचा आहे आणि मी इथे लाल मिरची घालणार आहे सुकी, त्याच्यामुळं मस्त खमंग इथे आपल्याला चटणीचा स्वाद येणार आहे. हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता तुम्ही. मस्त फिरून घ्यायची आहे आणि मस्त इथे चटणीवर तडका द्यायचा आहे. एकदम टेस्टी लागतो खायलाही, खूप छान मस्त खट्टा मिठ्ठा स्वाद येतो चटणीमध्ये. तर पाहू शकता मी इथे चटणी तर तयार केलेलीच आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा किती छान मस्त. तर चला आता इथे बॅटर आपलं पाहायचं आहे आपल्याला कसं झालेलं आहे. बघू शकता थोडं मस्त इथे बॅटर सेट झालेलं आहे, एकदम घट्ट इथे तुम्हाला दिसत असेल बॅटर आपलं थिक झालेलं आहे. थोडंसं दोन टीस्पून पाणी घालायचं आहे आणि फिरून घ्यायचं आहे मस्त इथे. त्याच्यामुळं काय होणार आहे ना, आपला जे स्नॅक्स आहे एकदम मस्त सॉफ्ट आणि एकदम क्रंची बनणार आहे. तर बेसनापासून तर खूप सारे असे पदार्थ बनत राहतात. तर आज एक एकदम नवीन इथे आपण डिश आजची तयार करत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर बस आपला हे जे डो आहे तयार झालेला आहे. तर आता इथे इनो घालायचं आहे आपल्याला, कोणत्याही फ्लेवरमध्ये इनो घ्या. मी इथे हे सहा ग्रॅम आहे, याच्यामध्ये अर्धा टीस्पून इथं घालायचं आहे आपल्याला, कारण की आपण इथे बेकिंग पावडर नाही घातलेला आहे, बेकिंग सोडा घातलेला आहे एक टीस्पून अर्धा आणि लेमन ज्यूस, त्याच्यामुळं इथे आपल्याला इनोचा वापर कमीच करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी बस एक टीस्पून एवढं घेतलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये मी ठेवलेलंच आहे. थोडंसं पाणी घर टाकायचं आणि ॲक्टिवेट करून घ्यायचं, याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामुळं मस्त असा एकदम हलका फुलका बॅटर तयार होतो. तर चला आता आपल्याला काय घ्यायचं आहे, इथे वाट्या वगैरे घ्यायच्या नाही, इथे ग्लासचा वापर करायचा आहे आपल्याला. तर इथे मी ग्लासमध्ये इथे बॅटर ॲड करणार आहे, त्याच्यामुळे स्नॅक जे आहे मस्त इथे आपल्याला कट लावता येतात. तर तुम्ही इथे ढोकळासुद्धा बनवू शकता अशा पद्धतीने बनवून. बस ढोकळ्याचं बॅटर जे आहे परफेक्ट इथं तयार झालेलं आहे. तर मी तिन्ही ग्लासमध्ये इथे ॲड करणार आहे बॅटर. तुम्हाला दाखवणार किती आपण याच्यामध्ये ॲड करत आहे, ग्लासमध्ये दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, तर मी तुम्हाला दाखवणार. तर दोन ग्लासमध्ये चांगलं इथे अर्धा ग्लास आपण इथे बॅटर ॲड केलेला आहे आणि एका ग्लासमध्ये थोडंसं कमी आपल्याला इथे बॅटर दिसणार आहे, कारण की बॅटर आपण जास्त इथं तयार केलेलं नाही आहे. दोन तीन व्यक्ती एवढा नाश्ता आपण तयार करत आहे, तर एका ग्लासमध्ये थोडंसं कमी येईल अर्धा ग्लासपेक्षा. तर हे बघू शकता थोडंसं एका ग्लासमध्ये कमी आहे आणि, आणि दुसरे दोन ग्लास आहे तर अर्धा अर्धा ग्लास इथं तयार झालेले आहे. तर आता इथे आपण एक कढई घ्यायची आहे मोठी, आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि ग्लासचं कसं आहे, ग्लास बसत नाही, त्याच्यामुळे एखादी प्लेट किंवा एखादा असा मोठा बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये ग्लास ॲड करायचे, त्याच्यामुळे इकडं तिकडं जाणार नाही, पडणारसुद्धा नाही, एकदम सेट राहतात. तर बस आपल्याला ग्लासवर झाकण ठेवायचं आहे. मस्त इथे पंचवीस मिनटं आपण इथे झाकून ठेवायचे आहे. पंचवीस मिनटं झालेली आहे. मस्त इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि चाकू टाकून दाखवते, एकदम क्लीन आहे. मस्त इथे आपला स्नॅक्स तयार झालेला आहे. तर इथे मी काढून घेतलेला आहे, बघू शकता मस्त क्रॅक दिसत असाल तुम्हाला. जशी आपण केक वगैरे बनवतो तशाच पद्धतीचा इथे क्रॅक आलेले आहे, म्हणजे चांगला इथे शिजल्या गेलेला आहे आपला बॅटर. बघू शकता तुम्ही मस्त छान. तर आता थंड झाले की आपण हे काढून घेऊ. तर बस चाकूच्या नोकने आतपर्यंत इथे ढिलं करायचं आहे आपल्याला, चारी बाजूला फिरून घ्यायचं आहे. तसे तर आपले सर्व इथे तयार झालेले आहे, एकदम आरामशीर इथं निघतात. बघू शकता हे आपण अर्धा गिलासपेक्षाही कमी टाकलेलं होतं, त्याच्यामुळं छोटा गोळा इथे सर्वात आधी काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही मस्त एकदम ढोकळा कसा बनतो तशाच पद्धतीचा. बस आता दुसऱ्या ग्लासमधला काढून घ्यायचा आहे, तुम्हाला दाखवते. तिन्ही इथे आपण काढून घेतलेले आहे. बघू शकता मस्त एकदम आतपर्यंत एकदम जाळीदार इथे ढोकळा कसा बनवतो बस तशा पद्धतीचा इथे जाळीदार स्नॅक्स तयार झालेला आहे. एकदम मस्त आतपर्यंत शिजल्या गेलेला आहे. वरचा कट जे आहे आपण काढून घेऊ, त्याला वेगळं ठेवून देऊ आणि बाकीचे कट लावून घ्यायचे. एकदम मस्त इथे एकदम नवीन स्नॅक्स तयार झालेले आहे बेसनापासून. बघू शकता आतपर्यंत जाळी आहे, एकदम मस्त शिजल्या गेलेले आहे. तर सर्व कट लावून घ्यायचे आपल्याला फटाफट. इथे तुम्हाला दाखवते एकदम हलके फुलके मस्त सॉफ्ट इथे आपला स्नॅक्स तयार झालेला आहे बेसनापासून. आपण याच्यामध्ये मस्त लेमन वगैरे एकदम साखर हे सर्व टाकलेले होते, त्याच्यामुळं मस्त टेस्ट येणार आहे. बघू शकता छान इथे शिजल्या गेलेले आहे. तर आता याला चटपटा बनवायचा आहे आपल्याला. तर गॅस ऑन करायचा आणि एक नॉर्मल तवा घ्यायचा, थोडंसं ऑइल घालायचं आणि इथे जिरा मोहरी सर्व घालून घ्यायचे आपल्याला गरम झाल्यानंतर. तर मी इथे जिरा मोहरी घातली, थोडीशी इथे कोथिंबीर घातली आणि थोडंसं इथे आपल्याला फिरून घ्यायचं. इथं लाल तिखट वगैरे घालू शकता तुम्ही, त्याच्यामुळं मस्त असा कलरफुल नाश्ता तयार होतो. तर बघू शकता तुम्ही किती छान इथे दिसतात सर्व स्नॅक्स, खायलाही खूप छान, दिसायलाही छान. परतून परतून दोन तीन मिनटं द्यायची आहे, कारण की एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे तुटण्याची शक्यता राहते. तर हळूहळू करायची आहे आपल्याला. तर बघू शकता मस्त चार वाजताच्या भुकेमध्ये कधीही एनी टाईम हा नाश्ता तुम्ही बनवून खाऊ शकता. एवढा सोपा आणि एवढा टेस्टी आहे की नक्की तुम्हाला आवडेल हा नाश्ता बनवल्यानंतर. एक वेळा नक्की ट्राय करा. तर बस आता दुसऱ्या बाजूला आपल्याला थोडंसं ऑइल घालायचं आहे आणि थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. वरची आणि खालची बाजू दोन्ही क्रंची झाले की एकदम मस्त टेस्टी. इथे मी चाट मसाला, थोडीशी इथे धनिया, थोडासा इथे आपल्याला कोथिंबीर वगैरे घालून मस्त डेकोरेट करायचं आहे. बघू शकता छान असे कुरकुरीत इथं आपले स्नॅक्स तयार झालेले आहे. आपण आजचा बेसनापासून तयार केलेला नाश्ता एकदम जबरदस्त आहे. तर चला आता गॅस बंद करू, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा छान मस्त गरमागरम टेस्टी चटणीही खूप छान इथे हिरवी. कोणत्याही चटणीसोबत हा नाश्ता तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मी सर्व इथे दाखवते तुम्हाला, वाटीमुळं दिसत नसेल, मी पुन्हा एक वेळा दाखवते की आजचा नाश्ता कुरकुरीत एकदम टेस्टी एकदम कलरफुल, दिसायलाही खूप सुंदर, खायला एकदम मस्त आजचा नाश्ता तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सॉफ्टही आहे आणि क्रंची आहे. कोणत्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकता तुम्ही. एकदम मस्त चटपटा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. वेळही कमी लागतो हा नाश्ता बनवायसाठी आणि खायलाही खूप टेस्टी. सकाळी उठल्याबरोबर हे सर्व प्रोसिजर केली की दहा मिनिटात नाश्ता तयार. तर आहे ना मस्त आजचा जबरदस्त नाश्ता. कसा वाटला तुम्हाला आजचा बेसनाचा स्नॅक्स मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर please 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 like share subscribe करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.